बघा, चारशे चौरस सेंटीमीटर म्हणजे किती चौरस मीटर असा प्रश्न विचारला. तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल किंवा पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. हा प्रश्न सोडवत असताना चारशे चौरस सेंटीमीटर म्हणजे किती चौरस मीटर असा प्रश्न. पहिली गोष्ट, एक चौरस मीटर, एक चौरस मीटर म्हणजे एम स्क्वेअर करा, मराठीत मांडा सर. एक चौरस मीटर म्हणजे एक मीटर लांब एक मीटर रुंद असलेली असलेल्या जागेनं व्यापलेलं क्षेत्रफळ असा त्याचा अर्थ. एक मीटर लांब एक मीटर रुंद असलेल्या जागेनं व्यापलेलं, वाटल्यास मांडतोय, एक मीटर लांब आणि एक मीटर रुंद असलेल्या जागेने व्यापलेले क्षेत्रफळ. आता हे पहिलं माप सेंटीमीटर मध्ये दर्शवलं. एक मीटर लांब एक मीटर रुंद विचार केला तर हा चौरस बनतो. चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात. म्हणजे हे हा जर चौरस आहे, अर्थात ही बाजू एक मीटर असणार, ही सुद्धा एक मीटर असणार सर. मग याचं क्षेत्रफळ एक चौरस मीटर, एक चौरस मीटर म्हणजे दहा हजार चौसेमी. लक्षात घ्या, हे तुमच्या लक्षात यावं म्हणून. एक मीटर लांब, एक मीटर मध्ये शंभर सेंटीमीटर असतात. ही झाली लांब म्हणजे लेंथ. एक मीटर रुंद, एका मीटर मध्ये लेकरांनो शंभर सेंटीमीटर असतात. रुंद म्हणजे हे ब्रेथ. आणि हा जर गुणाकार केला तर दहा हजार काय तर चौसेमी उत्तर प्राप्त होते. आम्हाला आता जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाच्या उत्तराकडे पावलं वळती करा. प्रश्न आहे की चारशे चौ सेमी, चौ सेमी इथं मांडा, चौ सेमी म्हणजे किती चौरस मीटर, किती चौरस मीटर. याला गुणीला एक चौरस मीटर म्हणजे दहा हजार चौ सेमी होतात. हे इथं दहा हजार काय हो चौ सेमी. गणित करत असताना हे जे काही एकक असतात लेकरांनो, हे एकक ॲज इक्वल करायचे असतात. मग आता या चारशेकडे अर्थातच येताना हे पद भागीला स्वरूपात का मांडावं लागते, समोर हा प्रश्न. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात दर्शवा, मांडा. हे काही गणितीय गुणधर्म पक्के लक्षात ठेवा. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा लेकरांनो, चार छेदस्थानी शंभर उरतात. हा प्रश्न तुमचा. आता इथं एक वर दोन शून्य आहेत म्हणून दोन घर सोडून दशांश चिन्ह, इथं दशांश चिन्हानंतर शून्य घेण्याची मुभा तुम्हाला आहे. हे तुमच्या चौरस मीटर मध्ये प्राप्त झालेलं उत्तर. चारशे चौरस सेमी म्हणजे किती चौरस मीटर सर, तर शून्य पॉईंट शून्य चार चौरस मीटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघसरांचं एक उद्दिष्ट आहे, मिशन आहे, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. या हेतून माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. तिथं बरेच महाराष्ट्रातले तमाम जिल्ह्यातले मुलं मुली सराव करतात. सरावाने यश हे अगदी सहज सुलभ बनते. माऊलीची कृपा लक्ष द्या. ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही सहभागी होऊ शकता. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.